आम्ही आता nageshi mandirात पोचलो आहे. तर ह्याचा एक आपल्याकडे सेपरेट एक ब्लॉग आहे. हा जो वरती तुम्हाला जी प्लेलिस्ट दिसते त्या प्लेलिस्टमध्ये तो ब्लॉग आहे, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. तर मी आता इथे जास्त डिटेलमध्ये काही माहिती देत नाही आहे, कारण त्या ब्लॉगमध्ये व्यवस्थित माहिती आहे देवळाची. तर आपण आता देवळामध्ये जाऊन येऊया. तुला आता आता नाही करायचं आहे ना काय रे काय? देवळाच्या इथे आलो आणि आता मस्त पावसाला सुरुवात झाली आहे. खूप छान वाटतं इथे, एकदम शांत आहे मंदिर. आणि माझ्या मित्राचं पण काम होतं आहे, तो एका कामासाठी आलेला, कोणाला तरी भेटायचं होतं इकडे त्यांना, आणि त्याचं काम होतं आहे. त्यामुळे सगळ्यात मला जास्त आनंद आहे, कारण आम्हाला खूप उशीर झाला आज इकडे यायला. तर त्यामुळे तो धरून चाललेला की भेट होणार नाही, बट त्याचं काम होतं आहे. या गोष्टीचा मला खूप आनंद होतो, कारण तो मुंबईवरून खास या कामासाठी आलेला आणि तेच काम होणार नव्हतं, तर ते खूप बरं झालं आता ते होत आहे ते. आता आम्ही इकडून निघणार आणि आता प्रशांतची जी कुलदेवी आहे तिकडे जाणार. तर जरा पाऊस थांबायची, आता जरा वाट बघूया थोडा वेळ.
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम जय जय राम, श्री राम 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 जय राम जय.
Mardol
Shri Mhalsa Narayani temple.
Narayani temple. पाऊस.
अच्छा नाही ऐकलं.
बघतो, मला रील मिळाली तशी.
मला पाठव.
हां.
पण काय आपल्याला खायचं असेल ना तर ते मी यांना घेऊन गेलेलो, गौरव मागे मागच्या वर्षी, मागच्या म्हणजे पहिल्या वर्षी.
हां.
तेव्हा यांना दिलेलं चिकन कॅप्सूल.
ओके.
ते पण खूपच स्पॉट कुठे माहिती आहे काय? सांगोल्डा आहे ना, सांगोल्डा.
तिथे पार्किंगचा बोर्ड टाकलाय.
कुठे
पेन पार्क आहे इथे ना?
चालेल.
नाही नाही, विचारतोय, असेल तर उलटं बरं. वे टू Temple, हे बघ इथे लिहिलंय वे टू Temple.
कुठे आहे?
हे काय लिहिलंय बघ, वे टू Temple.
हां, लिहिले ना. चल.
मॉस पाहिजे काय?
<laughs> झालं आता सध्या टँक काय नाही करत आहे मी.
तुम्ही तिथे गेले
आईला
खतरनाक.
खूप सुंदर आहे.
मला पहिले वाटलं तर तिथे घेऊन जाणार मला नवीन. ना फ्लॅटार येवपा नाशिल्लो हांव, डायरेक्ट वयर वचपा आशिल्लो. टायम पळयता हांव, आतां 7:30 जाले मरे. अशें आसल्यार हांव मागीर तुका थंय दुकानार येता आनी तुका दिता आनी वता हांव डायरेक्ट हायवे टू हायवे.
काशीच्या देवळात आहे ना, कोजागिरी पौर्णिमेनंतर कौलांकर हा प्रकार असतो.
हां. अच्छा.
त्याच्यात दोन आहे, सिंहपुरुष आणि मूळ पुरुष, ग्रामपुरुष.
अच्छा.
हां, तर तुम्हाला जी तुमची जी प्रश्नावली असते ना, तेव्हा ते देवाकडे आपण मांडतो त्या दिवशी, त्याच दिवशी.
अच्छा.
आणि त्या सिंहपुरुष आणि ग्रामपुरुष ते संत हे असतात, भटजी असतात, त्यांच्या अंगात येते देवी.
अच्छा.
हां, आणि तेव्हा मग ते आपण प्रश्न मांडलेले उत्तर ते देतात आपल्याला.
ओके, मग ते कधी असतं बोललास तू?
कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर चालू होतं ते.
अच्छा.
5 दिवस कौलांकर म्हणून प्रकार आहे तो तो चालू होतो.
अच्छा. 11:30 होऊन गेले, 11:45 आले.
चल ये जागेवर बस राजा.
तर झोपणार आणि उद्या सकाळी 5 वाजता निघणार.
तर मंडळी, आज आमचा इकडचा चौथा आणि शेवटचा दिवस. तर आता सकाळचे 6 वाजले आहेत आणि आता मी परत मुंबईला जायला निघालो आहे. यावेळेला तरी त्या मानाने जास्त फिरायला मिळालं नाही, पण कालचा दिवस खूप छान गेला. ज्या कामासाठी आलेलो ती सर्व कामं काल झाली. आणखीन आता निघताना खूप माहीत आहे का आपल्याला खूप वाईट वाटतं निघताना. पण बघूया आता प्रवासामध्ये, बघूया कुठे खायला थांबायचं वगैरे. जर त्यातूनच एकदम चांगलं काही असेल तर मी नक्की तुम्हाला अपडेट करीन. आणखीन सांगेन की कुठचं रेस्टॉरंट चांगलं आहे, म्हणजे goa टू मुंबईला जाताना. तर भेटूया थोड्या वेळातच.
पुढं डंपर होते.
हां.
बेटीम, बेटीम, हा बेटीमच्या पुढे. अच्छा, ओके.
मी आता आलो, आम्ही गोव्यावरून साधारण निघालो आणि त्यानंतर आता 12:30 आले. आणखीन आम्ही आता हे क्रॉस केलं, कशेडी घाट क्रॉस केला आणि पोलादपूरच्या पुढे हा शेलार ढाबा म्हणून एक आहे. तर इथे दरवेळेला मी जेव्हा गावावरून येतो, म्हणजे गुहागरवरून माझ्या, तेव्हा नेहमी मी इथे थांबतो. इथे जेवण खूप छान आहे, टॉयलेट स्वच्छ आहे. आणखीन म्हणजे मला खूप आवडतं हॉटेल, इकडची टेस्ट खूप छान आहे. तर आता आपण जेवून घेऊया पहिले. आपण सांगतो दुपारच्या वेळेला माणगावला बिलकुल ट्रॅफिक नसतं.
काहीच ट्रॅफिक नाही.
हां, आज बिलकुल ट्रॅफिक नाही आहे. तर साधारण 1 ते 3च्या मध्ये जायचा प्रयत्न करा, म्हणजे ट्रॅफिक लागणार नाही. आज तरी आम्हाला लागलं नाही ट्रॅफिक. आता मी गोव्याबद्दल सांगतो होतो आणि दरवेळेला काही ना काहीतरी एक छान गोष्ट मी खातो. यावेळेला बन खाल्ला, वडा, काय गोड वडा, गोड वड्यासारखा एक प्रकार. आपण जो बटणावर वडा खातो ना, तो असा गोड खारगे जर तुम्ही ऐकले असतील तर खारग्यासारखा तो लागतो, सुंदर. आता मला इथे आमच्या इथे कुठे मिळतं ते मला कळलंय, मी जाऊन बघणार आणि जर मला तिथे मिळाला तर त्याचं एक रील तरी मी नक्की बनवेन.
तर पहिला स्टॉप आला. प्रशांत आता उतरतोय इथे आणि आम्ही आता सरळ आपला अटल सेतूने जातोय.
भेटूया. हा, याच्यातलं तू काय करतो?
आला आला तो. तुला जे कन्व्हिनियंट होतंय ते घेऊन जा, नाही होतंय ते ठेवून दे.
नको, उद्या दे मला, मी येतो मग.
चालेल, ठीक आहे. हो चालेल चालेल चालेल.
तर मंडळी, हा होता goa 3.0चा चौथा आणि शेवटचा ब्लॉग. तर म्हणजे मुंबईवरून निघताना ज्या ज्या जागा आम्ही ठरवलेल्या की बघायच्या त्या सर्व जागा काय आम्हाला यावेळेला नाही करता आल्या, पण तरीसुद्धा ज्या कामासाठी गौशरीन तिकडे आला होता ते मुख्यतः त्याचं काम झालं. प्रशांतची जी कुलदेवी आहे म्हाळसादेवी, तिचं सुंदर मंदिर बघितलं, दत्त मंदिर बघितलं, कोलवा बीचला गेलो, वारका बीचला गेलो आणि सगळ्यात उत्तम म्हणजे गोवन फूड यावेळेस भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं मला खायला मिळालं. तर त्यामुळे ही ट्रिप माझ्यासाठी तरी खूप छान झाली. तर मंडळी, तुम्हाला हे सर्व व्लॉग्स कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडले असते तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये.